पावसाळा संपून आता हिवाळ्याची चाहूल पुण्यात लागलेली आहे आणि गेले 2 ते 3 दिवसापासून पुण्यातलं तापमान घटल्याने गारठा वाढलेला आहे. एकूणच आपण पाहतोय की पुण्यातील अनेक बागांमध्ये सकाळचं खरं तर हे वातावरण आहे आणि अनेक जण या थंडीचा आनंद घेताना दिसत आहेत. काही जण चालतायत, काही जण व्यायाम करतायत, तर काही जण या ठिकाणी अनेक ग्रुप जे आहेत ते पुण्यात ग्रुप संस्कृती आहे, कट्टा संस्कृती आहे, ज्या प्रकारे सकाळचेही अनेक जण या बागांमध्ये येत असतात. काल आणि आज मोठ्या प्रमाणात थंडीचं खरं तर तापमान आपण पाहिलं, काल 14 होतं आणि आज 13 तापमान आहे. हे सगळा ग्रुप आपण पाहतोय. थंडी खरं तर पुण्यात वाढले, कसा आनंद घेताय तुम्ही सगळेजण?
आम्ही म्हणजे आमच्या व्यायामामध्ये सूर्यनमस्कारामध्ये सुद्धा वाढ झालेली आहे. आम्ही जे एक सेट मारत होतो ते 2 सेट झालेले आहेत. म्हणजे ह्या थंडीचा किती हे झालेला आहे परिणाम हे आपल्याला समजेलच. आणि हवामानात पावसाचा जो हे झाला आहे त्रास, म्हणजे की लोकांना कंटाळा आला होता, तर एकदम पलटी खाल्ली आणि थंडी वाटायला लागली. म्हणजे आता हळूहळू याचा अर्थ हळूहळू थंडी वाढत जाईल आणि आमची भूक वगैरे सुद्धा वाढेल. <laughs> आणि
आनंद घेताय थंडीचा?
हो हो हो.
सगळेच आनंद घेत आहेत थंडीचा. व्यायामाची हे वाढलेली आहे वेळ आणि हे, त्यामुळं चांगलं वाटतं आहे.
यावेळेस पाऊस पण भरपूर झाला आहे, त्यामुळे थंडी पण भरपूर होणार आहे आणि व्यायामाला उत्साह, त्यामुळं जास्तीत जास्त व्यायाम करायचा उत्साह निर्माण होतो आहे.
आता थंडीमुळं जास्तीत जास्त लोक आता व्यायामाकडे जास्त कल तयार होईल आणि जनरली बघितलं तर थंडी चालू झाल्यानंतर की व्यायाम करण्याचे प्रमाण पण भरपूर लोकांचं वाढलेलं असतं आणि जी न करणारे व्यायाम ते पण थंडीमध्ये व्यायाम करायला सुरुवात करतात, की हे थंडीचं एक वैशिष्ट्य आहे.
पुणेकर आनंद घेतात खरं तर प्रत्येक ह्याच्यात पुढे.
आता थंडी तर खूप आहे, पण अजून थोडी वाढली पाहिजे, कारण त्यामुळे व्यायामाला जोर येईल आणि त्यामुळे सगळ्यांचा उत्साह वाढेल, उत्साह वाढेल.
थंडी म्हटलं की खरं तर कानटोपी, स्वेटर वगैरे बाहेर काढलं जातं आणि तुम्ही तयारीनेच बाहेर आला.
हो ना, आम्ही तयारी झालेलो आहे आणि आज चांगली थंडी पडलेली आहे, उत्साहपूर्ण वातावरण आहे, त्यामुळे बरं वाटतंय.
नक्कीच आपण अनेक पुण्यातल्या या बागा आहेत सजलेल्या पाहायला पाहतोय की थंडी वाढली आणि यामुळे अनेक पुणेकर जे आहेत ते या थंडीचा आनंद घेताना दिसतात. आजोबा, काय सांगाल खरं तर थंडी?
निश्चितच ऋतुमानातील बदल हा निश्चित उत्साहवर्धक आहे. आम्हाला जरा जास्त छान वाटते वातावरण आणि प्रकृती दृष्टिकोनातून आणि इतर दृष्टिकोनातून उत्साहवर्धक आहे.
नक्कीच वातावरण उत्साहवर्धक आहे. अनेक जण व्यायाम करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत की एकूणच पुण्यात जे टेम्परेचर काल रविवार होता 14 अंश सेल्सिअस होता आणि आज जवळपास पहाटेच्या सुमारास 13 अंशावर खरं तर तापमान गेलेला होता आणि यामध्ये सगळ्यात हे सगळं सुरू असताना पुणेकर मात्र या थंडीचा आनंद घेताना सगळे चालतायत. तुम्ही
हो, बरं वाटतं चालल्यामुळे, तब्येत सुधारते.
हां, थंडी
थंडी असं काय वाटत नाही आहे अजून.
वाढली आजपासून, कालपासून?
हां, थोडीशी वाढली आहे.
हां हां,
आता सुरूच होणार आहे. आता त्याप्रमाणे ड्रेस घालून यायचा आहे. थंडी आहे म्हणजे.
नक्कीच थंडी आहे.
हो हो, सुरुवात.
नक्कीच आपण पाहतो की थंडीला सुरुवात झाली आणि त्यामुळे सगळे पुणेकर जे आहेत ते एकूणच या ठिकाणी अनेक जण व्यायाम पण आपल्याला करताना दिसत आहेत. या व्यायामामध्ये थंडीचा आनंद आणि व्यायाम, खरं तर काय सांगाल, व्यायाम करताय, थंडी पडलेली आहे भरपूर.
थंडी पडलेली आहे, त्याच्यामुळं खूप असं छान वाटतं व्यायाम करायला. सकाळी लवकर उठायला बरं वाटतं, एकदम फ्रेश वाटतं.
नक्कीच थंडीमध्ये व्यायाम आणि फ्रेश होणं खरं तर गरजेचं आहे. त्यामुळं पुण्यातलं गारठा जे आहे तो वाढलेला आपल्याला पाहायला मिळतो. येणाऱ्या 3 ते 4 दिवस हे तापमान जे आहे ते अजून कमी होण्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेले आहे. त्यामुळं पुण्यात अनेक भागांमध्ये आणि पुण्याच्या रस्त्यांवरती या थंडीचा आनंद घेताना अनेक पुणेकर जे आहेत ते आपल्याला पाहायला मिळतात. कॅमेरामन किरण काजळेसह Sachin Jadhav, Saam TV news, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.